Good morning मंडळी. तर आता चाललेलो आहे थोडा एक्सरसाइजला किंवा फ्रेशन अप एअर घ्यायला थोडी. अनिकेतने चालू केली आहे गाडीच, आता जातो.
One hour later.
नारळ पाणी पिलो आम्ही आणि काय जबरदस्त नारळ पाणी होतं, एकदम गोड गोड.
गोड आहे भरपूर, मलाई पण आहे.
आणि आता मलाई खातोय, त्याच्यात थोडीशी मलाई होती लिटिल लिटिल, आता थोडीशी मलाई खातो मस्त.
Little little
हा बस, जास्त नाहीये.
little little
बड़ा हरामी हो बेटा।
फार फार फालतू जोक मारतो हा. हा मलाई खाते, पकड आणि
ठीक ठीक खाते. बघा बघा बघा, अरे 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 पाडलं असतंस.
अरे बापरे, अरे बापरे.
Two hours later.
Aniket vlog बनवतोय. मस्त एक झोप काढले तासभर, छान असं रिफ्रेशिंग वाटतंय. चहा घेणार आहेस?
चहा नाही,
मला तर फार इच्छा होते चहा. ऍक्च्युली चहा मी मला प्यायला नाही आवडत, पण मला बिस्किट खायची जाम इच्छा होते चहा बरोबर. आणि ऍक्च्युली थोडीफार मला भूक पण लागले.
दूध बिस्किट खाऊ शकतो मी. दूध जर दूध आणि बिस्किट, दूध बिस्किट बेस्ट.
हा म्हणजे दूध बिस्किटच खाऊया आपण, दूध बिस्किट.
चाय अवॉइड करतो मी.
पण चहा ऍक्च्युली चांगली नसते, पण कधी कधी फार झोप आली आणि कुठे जायचं असेल तर चहा गरजेची पण असते, त्याच्यामुळे ती पूर्णतः अवॉइड करता येत नाही, हे पण लक्षात घ्या. तो any which ways
But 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 we are chai lovers. Coffee lover नाही आहे आम्ही, जास्त नाही आहे. चाय लवर आहे, पण आम्ही अवॉइड करतो.
सगळीकडे असे टॉवेल्स पडलेले आहेत, घर आवरायचे आता सगळं. त्यामुळे असं फ्रेशन अप होते छान, असं तोंडावर पाणी मारते, बिस्किट खाते छान असं. आणि संध्याकाळी काय बनवायचंय हा प्रश्न नेहमीच मला पडलेला असतो यार, तुम्हाला पण सर्वांना पडलेला असतो. मला जेवण काय बनवायचं ना ह्याच प्रश्नामध्ये दोन तास जातात, मला सुचत नाहीये काय बनवू.
आज ओट्स खाऊ.
ओट्स काय सारखंच नाही खाऊ शकत आपण, जेवायला पण लागतं तेवढं कॅलरीज इंटेक पाहिजे भाई. भाई पंधराशे कॅलरी जर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल तर पंधराशे कॅलरी तुम्ही खाल्ल्या पाहिजेत.
नाही नाही, भूक तर लागते, भूक तर लागते.
फक्त त्या जंक फूड्सवाल्या पंधराशे कॅलरी नसाव्यात, त्याच्यामुळे तेवढं खाऊ शकतो. आता सकाळपासून आम्ही दोघांनी फक्त पोहे आणि राईस आणि चिकन खाल्लेलं आहे बस, अजून काहीच खाल्लेलं नाही आहे दोघांनी.
Chicken and chicken rice.
मला वाटतंय I think हजार कॅलरी किंवा आठशे नऊशे कॅलरी आम्ही इंटेक केलं असेल, तरी अजून सहाशे कॅलरीचा आहे. बिस्किटने एक दीडशे दोनशे तीनशे कॅलरीज होतील, तीनशे कॅलरीज होतात यार बिस्किटने, म्हणजे तीनशे कॅलरीज जेवू शकतो आपण.
हो.
आणि त्यानंतर आम्ही चालायला पण जाऊ, मग झालं बॅलन्स.
बाय the way, तुम्हीच तू चालायला चालले, मी बॅडमिंटन खेळायला चालले.
हा हा बॅडमिंटन खेळायला जाणार आहे,
जवळपास दोन दोन ते तीन तास मी खेळायला जाणार आहे. एक सहा साडेसहाला जाईल मी.
सहा साडेसहाला जाणार.
So you are free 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 and तुझ्या मैत्रिणी बोलून मस्त तू फिरायला जाऊ शकतेस.
चला आता उचला, चला.
तुला बाबा बिचारा उचलू शकतो, तुला नाही.
बिछाना काढायच्या आधीच अनिकेतला दूध पाहिजे होतं, म्हणून दूध आणि बिस्किटचा नाश्ता तेव्हाच केला.
Later that same evening.
Aniket गेला आहे बाहेर खेळायला, तो आला नाही अजून आणि आम्हाला वॉकला जायचं आहे, त्याच्यामुळे मी बसली जेवायला. आणि आता मग प्राजक्ता आणि रजनीवर आम्ही जाणार आहे वॉकला. मस्त पटापट खाते. आज मी सिंपल आणि साधी अशी जवळा आणि भाकरीच केलेली आहे फक्त. दिसतोय का आम्ही? तो मंडळी आता आम्ही आलो इथे वडाळे लेकला.
दिसतोय रे, दिसतोय. मी पहिल्यांदा आली आहे म्हणजे चालण्यासाठी. मी येतच नाही, मला अजिबात आवडत नाही एवढ्या क्राऊड मध्ये यायला.
उतरायला लागेल, हे उंच आहे.
सो अनिकेतचा फोन आला म्हणून जे काय शूट केलं ते सगळं गेलं. अं, तर आता रजनी इथे नेहमी येते, मी पहिल्यांदा आली आहे वॉक करायला. आणि ही बाई आम्ही घेऊन आलोय एक्स्ट्रा आईस्क्रीम द्यायला, पण हिच्याकडनं आम्ही आईस्क्रीम घेणार आहे.
मी पण पहिल्यांदाच आले. नो, नहीं मिलेगा.
मिलेगा. सो थोडा वेळ गप्पा मारतो. चालत आलोय आम्ही ऍक्च्युली, पण चालत येताना काही शूट वगैरे नाही घेतला. चालू की शूट घेऊ म्हणून चालत येताना काही शूट नाही घेतला. आता अनिकेत पण येतोय, I think निघतोय पाणी वगैरे घेऊन येतो. आम्ही पाणी नाही आणले आज. सो तो आल्यावर थोडासा वॉक करू, तीन एक दोन राऊंड मारू छान असे आणि मस्त असं बसू रिलॅक्स. उद्या संडे आहे छान.
आज मेरे साथ स्कैम हो गया तो मैं कुछ नहीं देने वाली हूँ.
<laughs>
बॉय बॉय.
हो, आणि प्राजक्ताबरोबर ऍक्च्युली आज स्कॅम झालाय. तिला फोन आला होता, तिच्या पप्पांचं नाव यूज करून फोन आला होता आणि तो माणूस म्हणतो की मी तुम्हाला अकाउंटला पैसे पाठवलेत एल आय सीचे आणि त्याच्या नावावरती पण एल आय सी वगैरे दिसत होतं. मंडळी प्लीज लक्ष द्या, कोणाचे फोन जर आले तर पहिलं तुम्ही तक्रार करा पोलिसांमध्ये. जर तुमच्या अनोळखी तुम्हाला काही जरी असं सस्पिशियस वाटत असेल तर त्याच्या नादी लागू नका. प्राजक्ता आमची हुशार होती, नाही दिले.
म्हणून मी पैसे नाही घेऊन गेले,
<laughs> प्राजक्ताने पैसे नाही दिले, तिचे पैसे वाचलेले आहेत. आता पैसे वाचलेत म्हटल्यावर पार्टी.
तरी पण नाही देणार मी.
असं नाही, चिटिंग आहे की नाही? त्यांना चिटिंग आहे ना रजनी?
चिटिंग आहे, चिटिंग आहे, पार्टी चाहिए.
पार्टी. आणि नॅचरलची आईस्क्रीम मागतोय, काही आम्ही स्वस्त मागतोय. दहा रुपयाची कॅन्डीज मागतच नाही आम्ही, स्वस्त.
मोय मोय.
इथे मस्त केरोके चाललेलं आहे, जिथे बॅकग्राऊंडला असं साऊंड लावतात आणि गातात.
मला वाटतं लांब बसले.
इकडेच आहे.
पाण्याच्या बॉटल कॅरी करतोय.
अरे बापरे, दोन दोन आणलेस.
दोन दोन बॉटल.
हे प्राजक्ता काय म्हणते, इथून नको आपण उ- अं, निघूया, इथून एवढी उंची आहे, हिचे पाय बघा एवढूशेच आहेत, त्याच्यामुळे हे म्हणते की इथून इथून उडी नाही मारायची, आपण मागून जायचं म्हणते, इथून नाही उडी मारायची.
काय? अरे जाऊ ना खरं कोणतरी गावा.
प्राजक्ता उडी मारूया ना.
हो, अरे हो वहिनी, थोडासाच आहे.
आवाज चांगला. ते काय डिझाईन काय भाई?
छत्री.
मशरूम
मशरूम लग रहा है ना?
लग रहा क्या है, मशरूमच आहे ते.
हा हा, छत्री आहे.
ए, ती छत्री म्हणते.
शाळेत शिकवलं ना तुम्हाला, मशरूम म्हणतात त्याला.
मराठीत काय म्हणतात त्याला?
मराठीचं नाही ना, ए मशरूमच.
मशरूम मराठीत नाही म्हणत.
मग काय माहिती बाबा मग आपल्याला. कुत्तेने सुसू किया हुआ पेड.
A few moments later.
रजनीच्या बोलण्यावरून सोडा प्यायला जातो आहे. सोडा थोडा, हिला कोणी धरलंय का? सोडा सोडावर काय बोललीस परत बोल. ठीक आहे, एनी which ways कोणता सोडा प्यायचा आहे रजनी?
तात्यावाला.
बादशाह सोडा. आम्ही राणी सोडा बिनी सोडा आम्ही घेत नाही, आम्हाला बादशाहच लागतो. येस, बादशाह. आम्हाला वजीर विजीर काय नाही लागत, बादशाह सोडाच आम्ही घेणार.
आम्हाला तात्या सोडा प्यायचा, तात्या.
काय घेतलंस तू? Blueberry blueberry Mojito आणि मी घेतला आहे हम्म, कच्ची केरी मोहितो.
Blueberry shot, blueberry mojito.
आणि तुला काय हवंय?
मला विचार
तुला काला खट्टा, काला खट्टा मोहितो घेतोय.
काही नाही.
मी आलोय बादशाह सोडाला. मस्त सोडा बघूया आता. रजनी एवढी घेऊन आली, आता पिऊन बघतो आता कसं आहे. काला खट्टा, कच्ची कैरी आणि
मला काळा हवाय.
बघा, तिघांनी सोडा घेतलाय आणि कोणी सोडा सोडत नाहीये. <laughs>
ट्राय करून बघतो. चीअर्स गाय.
माझा ट्राय माझा ट्राय करून
हावरी बाई एक नंबरची आणलेली आम्ही सोबत. चीअर्स.
ये.
कालाखट्टा आणि ब्लूबेरी दोन्ही पण चांगला लागला आम्हाला, पण कच्ची कैरी अजिबात आवडलेला नाहीये मला, औषधासारखा लागतो. ब्लूबेरी आणि कालाखट्टा. चालायला आलो परत आम्ही शिव मंदिरामध्ये, कारण <laughs> बादशाह मसाला सोडा आहे त्याच्यामध्ये.
बादशाह मसाला आम्हाला खूप भारी भेटलाय.
ऍक्च्युली सोडा बऱ्याच दिवस आम्ही पिला नाही, त्याच्यामुळे आम्हाला तो डायजेस्ट होत नाही. पण रजनी आमची दोन एकदम मस्त टकाटक मध्ये दोन तिने मस्त ग्लास फुल पिलेले आहेत रजनीने.
दोन.
मम्मी आल्यावर बघ कसं निघेल. <laughs> चला मंडळी, ब्लॉगची आज इथे ह्या दोघींबरोबरच सांगता करूया, ब्लॉग एंड करूया.
व्लॉग एंड करा.
तर मंडळी चला ब्लॉगची एंडिंग करूया. तर मंडळी इथेपर्यंत आला असेल, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.
Bye.